सहर्ष सहर्ष स्वागत. एस पी करंडक मध्ये आपण पाहतोय आपल्या सर्वांचे लाडके मातंग हृदय सम्राट, दलितांचे कैवारी सन्माननीय लहू श्री विष्णुभाऊ कसबे, लहुजी शक्ती सेना संस्थापक यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. मैदानामध्ये पाहतोय या स्पर्धेवरती प्रमुख मार्गदर्शक, या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे मातंग हृदय सम्राट सन्माननीय लहूश्री विष्णुभाऊ कसबे यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. अगदी पहिल्या दिवशी देखील आपण पाहिलं होतं. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके रवी आप्पा पाटोळे, आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक, या प्रभागाचा कायापालट करणारे आपल्या सर्वांचे.
So come, come.